हाय हॅलो नमस्कार, मी गणेश तुम्हा सर्वांचं स्वागत करतोय आपल्या Gavthi darbar YouTube चॅनलवरून. आणि मित्रांनो, आज आपल्याकडे आनंदाची गोष्ट आहे, म्हणजे ती म्हणजे पिलं निघालेली आहेत. आणि प्रत्येक कुक्कुटपालकाला आपल्या घरी पिलं निघाल्यानंतर खूप आनंद होत असतो, तसाच आनंद मलाही झालेला आहे मित्रांनो. आणि आपल्याकडे एकूण 6 पिलं निघालेली आहेत. तुम्ही पाहू शकता इथे 4 आणि पाठीमागे एक 6, असे 6 पिलं निघालेली आहेत मित्रांनो. आणि मस्तपैकी आणखीन 5 अंडी आहेत, सगळे मिळून 12 अंडी होती, पण त्यामध्ये एक मध्ये अंडा दिसतंय, त्या अंड्यांवरती कोंबडी बसलेली आहे आणि त्यातलं पिलू हे झालेलं आहे मित्रांनो, मेलेलं आहे, आतच स्वतः पिलू मेलेलं आहे. आणि आता हे जे पांढरं निघाले ते एकदम व्यवस्थित आहे, छान आहे मित्रांनो ते पण. पण हे बघा, कोंबडी असं काहीतरी करते आणि मग पिलांना त्रास होतो. तर आपल्याकडे आता एकूण 6 पिलं निघालेली आहेत आणि सुंदर सुंदर पिलं आहेत मित्रांनो. अंडी जशी मिळेल तशी आपण ठेवली होती, काही अंडी बाहेरून आणली होती आपल्या मित्राकडूनच, तर त्यांच्याकडची अंडी बऱ्यापैकी मोठी होती आणि त्या अंड्यांमधून पिलंसुद्धा अशीच मोठी निघालेली आहेत मित्रांनो. आणि आपल्या घरच्या याच पटाट्यांचे असे काही पिलं होती, तर त्या पिलांमधून मित्रांनो, सॉरी अंडे होते, तर त्या अंड्यांमधून पण असे पिलं निघालेले आहेत, छोटे छोटे पिले निघालेले आहेत, बऱ्यापैकी ते छोटे आहेत मित्रांनो. म्हणजे त्याची साईज बघा, तुम्ही बघू शकता, काही अंडे मोठे आहेत आणि काही अंडे छोटे आहेत. आणि या अंड्यांमध्ये सुद्धा मित्रांनो पिलं तयार झालेली आहेत. कॅन्डलिंग वगैरे मी केलं होतं त्यावेळेस, तर मध्ये हालचाल वगैरे होती, शिरा वगैरे लाल कलरच्या दिसायच्या आणि पिलं पण होती मित्रांनो. तर आणखीन तरी निघाले नाहीत. आता 21 दिवस आज संपत आलेला आहे, दुपार झालेली आहे बऱ्यापैकी. पण कोंबडी खूप सुंदर आहे मित्रांनो आणि मस्त पण आहे, वजन पण चांगलं आहे तिचं, धिप्पाड आहे, उंच आहे आणि मोठीसुद्धा आहे. आणि बिचारी तिला भूक एवढी लागली होती, पण मी तिला पाणी पाजवलं होतं मित्रांनो जागेवरतीच, पण पिलं सोडून आणि अंडी सोडून ही बाहेर यायला तयार नव्हती. तर मग म्हणलं की आपण तिला खाद्य जागेवरतीच भरूया. तर दिल्यानंतर बघा कशी खात होती बिचारी. आणि तिला पाणी पण परत आणखीन प्यायचं होतं. कसं आहे, उन्हाळ्याचे दिवस आहेत मित्रांनो आणि वातावरण गरम होतं आहे आणि वातावरण गरम झाल्यामुळे कसं तहान लागते, आपण पण पाणी पित असतो, मग हे तर मुख्य पक्षी आहेत आणि बिचारे त्यांना बोलता येत नाही. पण पक्षी सोडून, हिचे पिलं सोडून ती जागेवरून उठत पण नव्हती मित्रांनो. मग म्हणलं की आपणच तिला खायला घालूया. म्हणजे त्याच्यामध्ये पाणी टाकून खाद्य मी देत असतो, कधीही खाद्य मी कोरडा देतच नाही, खाद्यामध्ये पाणी टाकतो आणि ते खाद्य देत असतो. त्यामुळं कसं होतं, त्यांना बऱ्यापैकी पाणी पण मिळतं. पण या पाण्यामध्ये किंवा या खाद्यामध्ये मित्रांनो आपण न्यूरोबियन फोर्ट नावाची एक गोळी टाकलेली आहे आणि ॲस्ट्रोवेट थोडंसं टाकलेलं आहे. म्हणजे काय आहे, तर आपल्याकडे एक कोंबडा आहे, तो लंगडत चालतो आहे सध्या, त्याला चालायचा प्रॉब्लेम झाला आहे. व्हिटॅमिन बी कॉम्प्लेक्सच्या ज्या डेफिशियन्सी असतात, व्हिटॅमिन बीची जी डेफिशियन्सी असते, कमी पडल्यानंतर सांधे वगैरे दुखत असतात, चालता येत नसतं, तर तो आजार त्या पक्षाला झालेला आहे. त्यामुळे मग न्यूरोबियन फोर्ट नावाची जे रेड कलरच्या रॅपरमध्ये गोळी येते ती गोळी आपण त्या पाण्यामध्ये मिक्स केली होती. आणि मग ॲस्ट्रोवेट, तर ही पण बसून बसून तिला पण त्रास होत असेल म्हणून ते खाद्य मी दिलं होतं. आता हिला बाहेर सोडलेलं आहे मित्रांनो. आणि ह्यामध्ये आपण थोडंसं ॲस्ट्रोवेट टाकलेलं आहे, जे मल्टीव्हिटॅमिन पण आहे त्याच्यामध्ये, मल्टी कॅल्शियम आणि मल्टीव्हिटॅमिन. एकतर तुम्ही गुळाचं पाणी द्या, सगळ्यात बेटर गुळाचं पाणी द्या. पण मी कंटाळा केला आणि मला ॲस्ट्रोवेट देऊन टाकूया. तर ॲस्ट्रोवेटमध्ये पण आपण ॲस्ट्रोवेटमध्ये कॅल्शियम असतं ऑलरेडी आणि मल्टीव्हिटॅमिन, तर दोन्ही गोष्टी आपण मल्टीव्हिटॅमिन मिक्स केला जातो वरून. तर मल्टीव्हिटॅमिन आणि कॅल्शियम आहे, तर मग मला पिलांना ताकद वगैरे येईल आणि त्यांना त्यांचा जो स्ट्रेस आहे तो सुद्धा कमी होईल आणि फ्रेश ते फील करतील मित्रांनो असं. तर हे पहिलं पाणी पित आहेत, ते पहिल्यांदाचं पाणी पित आहेत, जन्मल्यानंतरचं पहिल्यांदाचं पाणी पित आहेत. आणि जन्मल्यानंतर लगेचच त्यांना खायला भरवण्याचे गडबड कधीच करायचे नाही मित्रांनो. पक्षी जास्त वेळ आईच्या पोटाखाली राहील, जितकी जास्त ऊब घेईल तितका पक्षी स्ट्रॉंग बनतो. आणि त्याच्या पोटामध्ये पण थोडासा अंड्याच्या बलकाचा भाग राहतोच मित्रांनो. 24 तासापर्यंत जरी तुम्ही काही नाही दिलं तरी पक्षी सर्वाईव्ह करतात, पण आपण ॲटलिस्ट 2-4 तास, 5-6 तास तरी कोंबडीच्या पोटाखाली पिलांना राहू द्यायचं. पक्षी टणटण झाले, थोडंसं बाहेर येत असतील, इकडे तिकडे फिरत असतील, मग त्यावेळेस कोंबडीला पण बाहेर काढायचं आणि पिलांना पण बाहेर काढायचं. आणि मग अशा मोकळ्या वातावरणामध्ये थोडंसं त्यांना तुम्ही खायला घालू शकता, पाणी वगैरे पाजू शकता. इकडे आता थोडंसं वातावरण चेंज होत आहे, वारं सुटत आहे मित्रांनो. आणि त्यांना तांदूळ आणि फीड दिलेला आहे. तर कोंबडी त्यांना मस्तपैकी खाऊ घालेल. पण तुम्ही बघू शकता कोंबडी किती पाणी पित आहे बघा. या अगोदर पण फीड खाऊ घातलं होतं, व्हिडिओमध्ये तुम्ही पाहिलं असेल. त्या अगोदर मी पाणी पाजवलं होतं आणि त्याच्यानंतर आत्ता परत आणखीन बाहेर सोडतो तर पाणी पाजवलेलं आहे मित्रांनो, तुम्ही पाहू शकता. आणि हिला खायला सोडल्यानंतर काही कोंबड्यांनी हिला मारलं होतं मित्रांनो. मारल्यानंतर तिच्या तोंडांवरती बऱ्यापैकी ते तसे हे झालेत, वन उठलेले आहेत. जिथे जिथं चावा घेतला होता तिथे तिथं काळे काळे वन झालेले आहेत मित्रांनो कोंबडीच्या तोंडाला. तरी पण कोंबडी खूप छान आहे, पटडी होती आपल्याकडची. दुसऱ्या 2 ते 3 वेळेस अंडी घातली असतील आपल्याकडे आणि खूड झाली होती, तिचं स्ट्रॉंग खूड होतं. आणि आपण हिला अंड्यांवरती मांडलं होतं, फक्त अंड्यांवरती मांडतानाचा व्हिडिओ आपल्याकडे नव्हता मित्रांनो, म्हणजे मी केलाच नाही, माझा काम असल्यामुळे नाही केलं मित्रांनो. पण ही कोंबडी बसली आणि पहिल्याच प्रयत्नामध्ये 5 पिलं निघाली, 6 पिलं निघाली ऑलरेडी. आणि त्या अंड्यांमध्ये पण 5 पिलं तयार झाली होती मित्रांनो. पण ते पिलं आतच गुदमरून मेली किंवा आतच कोंडून मेली, ते त्यातून परत ते बाहेर आलेच नाहीत मित्रांनो. तर मग असे 12 अंडी होती, पण 6 अंडी खराब झाली आणि 6 अंड्यातून पिलं निघाली. थोडं पण गरजलं नाही पाहिजे किंवा पाऊस वगैरे नाही झाला पाहिजे. मध्ये ही अंडी असताना मोठा एक पाऊस पडला होता, गरजून पाऊस पडला होता. त्यामुळे काय झालं, विजा चमकल्या, ढगांचा गडगडाट झाला की अंडीमध्ये हे होतात, जे असं त्यांना होतं, अंडे वगैरे गंदे होतात असं बोलतात मित्रांनो. आणि ते खरंच आहे, रिअलमध्ये होतं तसं. आणि उन्हाळ्याचे दिवस टेम्परेचर थोडंसं कमी जास्त झालं की परत अंड्यामध्ये पिल्लू मरत असतात. पण हे इतके सर्वाईव्ह करतायत मित्रांनो आणि ही आपल्याला सेलसाठी आहे मित्रांनो. आणि हे बघा, एक जे पिल्लू होतं 6व्या नंबरचं, जे सगळ्यात शेवटी निघालं होतं, बिचारं काहीतरी झालं ह्याला. आणि चांगलं होतं जन्मल्यानंतर, पण कोंबडीने पाय वगैरे दिला असेल आणि ते मेलं होतं. मग लगेचच मला इकडे तिकडे फेकून देण्यापेक्षा बिचाऱ्याला खड्ड्यामध्येच पुरून टाकूया म्हणून लगेचच माती वगैरे काढून खड्डा वगैरे खोदला आणि पुरून वगैरे टाकलं मित्रांनो. आणि इथे अंडे आहेत. तर बघा, एक तर पिल्लू पूर्ण बनलं होतं, सगळेच पिल्लं पूर्ण बनलेले आहेत मित्रांनो, पण खूप मोठं होतं बनलेलं पिल्लू आणि बिचारं पण ते बाहेरच आलं नाही, आतच गुदमरून मरून गेलं मित्रांनो. आणि खूप असं होतं, कोंबड्यांच्या अंड्यांमधून पिलं तयार होतात पण निघत नाहीत. आणि 5 होते ऑलरेडी, पण एक.